भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म भाग पाचवा. भगवान बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन. एक. भगवान बुद्ध आणि वैदिक ऋषी. वेद हा एक मंत्राचा म्हणजेच ऋचा किंवा स्तोत्राचा संग्रह आहे. या ऋचांचे जे उच्चारण करतात त्यांना ऋषी म्हणतात. मंत्र म्हणजे इंद्र, वरुण, अग्नी, सोम, ईशान, प्रजापती, ब्रह्म, महिद्धी, यम इत्यादी देवतांचा केवळ धावा करणाऱ्या प्रार्थना होत. ह्या प्रार्थना शत्रूविरुद्ध सहाय्य करण्यासाठी, धनप्राप्तीसाठी, भक्ताकडून अन्न, मांस आणि मद्य यांचा नैवेद्य स्वीकारण्याची विनंती करण्यासाठी केलेल्या प्रार्थना होत. वेदांमध्ये फारसे तत्वज्ञान नाही, परंतु काही वैदिक ऋषींनी रचलेल्या कविता आहेत. त्यापैकी काही तात्विक स्वरूपाच्या कल्पना आहेत. ह्या वैदिक ऋषींची नावे येणेप्रमाणे अघमर्षण, प्रजापती परमेष्ठी, ब्राह्मणस्पती किंवा बृहस्पती, अनिल, दीर्घतमा, नारायण, हिरण्यगर्भ आणि विश्वकर्मा. या वैदिक तत्ववेद्यापुढील मुख्य समस्या येणेप्रमाणे होत्या. हे जग कसे उत्पन्न झाले, वस्तूंची निर्मिती कशी झाली, त्यांचे ऐक्य व अस्तित्व का आहे, त्यांची निर्मिती कोणी केली आणि पालन कोणी केले, जग कशापासून निर्माण झाले आणि ते कुठे विलीन होणार आहे. अघमर्षण म्हणतो की जग तपस्यांपासून म्हणजेच उष्णतेपासून निर्माण झाले. तपस हेच निर्मितीक्षम तत्व होय. त्यापासून धर्म आणि सत्य यांचा जन्म झाला. त्यांच्यापासून रात्र उत्पन्न झाली. तमापासून पाणी निर्माण झाले आणि पाण्यापासून काळाची उत्पत्ती झाली. काळापासून चंद्र आणि सूर्य, स्वर्ग आणि पृथ्वी, आकाश आणि प्रकाश यांचा जन्म झाला आणि दिवस व रात्र यांची व्यवस्था निर्माण झाली. ब्राह्मणस्पतीने असतपासून सत सतची उत्पत्ती होते असा सिद्धांत गृहीत धरला. त्याने असत या शब्दाचा अर्थ अनादी अनंत असा सांगितला. सत हे मूलतः असतपासून उत्पन्न झाले. संपूर्ण सतचा मूलाधार असत हेच होते. भावी सतचा मूलाधार सध्याचे असत हेच आहे. प्रजापती परमेष्ठीने असतपासून सत निर्माण झाले काय या प्रश्नापासून सुरुवात केली. त्याचे म्हणणे असे की या प्रश्नाचा प्रस्तुत विषयाशी काहीच संबंध नाही. त्याच्या मते अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तूंचे मूळ पाणी हे होय. परमश्रेष्ठीने जडत्व आणि चेतना यात भेद केला नाही. त्याच्या मते पाणी एका स्वाभाविक तत्वानुसार स्वतःचे रूपांतर वेगवेगळ्या वस्तूंमध्ये करून घेते. या तत्वाला काम किंवा वैश्विक इच्छा असे नाव त्याने दिले त्याने दिले. अनिल हा आणखी एक वैदिक तत्ववेत्ता तत्ववेत्ता होता. त्याच्या मते वायू हेच मूलतत्व होय. त्याच्यात स्वाभाविक चैतन्य शक्ती असते. त्याच्यात निर्मिती तत्व निसर्गताच असते.
दीर्घतमा याने सांगितले की प्राणी मात्र शेवटी सूर्यावर अवलंबून असतात. स्वतःच्या स्वाभाविक अंतशक्तीमुळे सूर्य मागे पुढे हालचाल करून सरकत असतो. सूर्य करड्या रंगाच्या पदार्थाचा बनलेला असतो आणि विद्युत व अग्नी ही देखील त्याप्रमाणेच बनलेली असतात. सूर्य, विद्युत व अग्नी ह्या पदार्थात पाण्याचे बीजांकुर असते. पाणी हे वनस्पतीचे बीज होय. याप्रमाणे दीर्घतमा याचे विचार होते. नारायणच्या मतानुसार पुरुष हाच जगाचे आदिकारण होय. सूर्य, चंद्र, पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, अंतरिक्ष, आकाश, क्षेत्र, ऋतू, पक्षी, सर्व पशु, मानवाच्या सर्व जाती आणि सर्व मानवी संस्था यांची उत्पत्ती पुरुषापासूनच झालेली आहे. हिरण्यगर्भाच्या सिद्धांतानुसार हिरण्यगर्भ हा परमेष्ठी आणि नारायण यांच्या मध्यभागी होता. हिरण्यगर्भ म्हणजे सुवर्णगर्भ. हिलाच विश्वाची महान शक्ती मानले जाते. इतर सर्व शक्तींची आणि ऐहिक व पारलौकिक जीवांची उत्पत्ती हिच्यापासूनच झाली. हिरण्यगर्भचा दुसरा अर्थ अग्नी. सौरमंडल नावाचे या विश्वाच्या उत्पत्तीचे तत्व अग्नीपासूनच बनले आहे. विश्वकर्म्याच्या सृष्टीमध्ये अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तूचा मूळ पदार्थ पाणी होय आणि त्यापासून हे सर्व जग निर्माण झाले आणि संचरण हा त्याचा स्वभाव धर्म होय असे समजणे योग्य नव्हे. विश्वकर्म्याच्या दृष्टीने ते असमाधानकारक आहे. पाणी हा जर मूळ पदार्थ असेल तर पाणी अस्तित्वात कसे आले आणि पाण्याने स्वतःमध्ये चैतन्य शक्तीची निर्मिती कशी केली आणि पृथ्वी, आग, तेज इत्यादी शक्ती, अन्य नियम इत्यादी सर्व काही कसे उत्पन्न झाले, हा प्रश्न आपल्या पुढे शिल्लक राहतोच. विश्वकर्म्याचे मत असे होते की पुरुष हाच सर्वांचा मूलाधार होय. पुरुष हाच आदी आहे आणि अंतही आहे. तो या दृश्य विश्वाच्या पूर्वीपासून आहे. या सर्व वैश्विक शक्ती अस्तित्वात येण्यापूर्वीपासूनच तो अस्तित्वात होता. एकट्या पुरुषाने हे विश्व निर्माण केले आणि कार्यान्वित केले. पुरुष केवळ एक आहे आणि एकमेव आहे. तो अज म्हणजे स्वयंभू आहे आणि या जगात अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तू त्याच्यातच वास करीत असतात. तो सर्वज्ञ आणि सर्व शक्तिमान असा आहे. तो निर्माता आणि संहारकर्ता आहे. जनक म्हणून त्याने आपल्याला उत्पन्न केले आणि धर्मराजाप्रमाणे संहारक या नात्याने अस्तित्वातील सर्व वस्तूंचा अंत कसा होणार हे त्याला माहीत आहे. भगवान बुद्धांना सर्वच वैदिक ऋषी आदरणीय वाटले नाहीत. त्यापैकी केवळ दहा वैदिक ऋषींनाच त्यांनी अतिप्राचीन आणि मंत्रांचे खरेखुरे जनक मानले.
परंतु मानवाची नैतिक पातळी उंचावणारे असे त्या मंत्रांमध्ये त्यांना काहीही आढळले नाही. त्यांच्या मते वेद हे ओसाड वाळवंटाप्रमाणे निष्प्रयोजन आहेत. म्हणून भगवान बुद्धांनी वेदांपासून काही शिकता येईल किंवा त्यांच्यापासून काही ग्रहण करता येईल अशा योग्यतेचे मानले नाही. म्हणून भगवान बुद्धांनी वेद मंत्र बाजूला सारले. त्याचप्रमाणे वैदिक ऋषींच्या तत्वज्ञानात त्यांना काहीही आढळले नाही. निसंदेह ते ऋषी सत्य प्राप्त करून घेण्यासाठी धडपडत होते. ते त्याला अंधारात शोधत होते, परंतु ते त्या सत्याप्रत पोचले नव्हते. त्यांचे सिद्धांत म्हणजे तर्कशास्त्राचा किंवा वस्तुस्थितीचा आधार नसलेल्या केवळ कल्पना होत्या. त्यांचा तर्कशास्त्र किंवा यथार्थ गोष्टीशी काहीही संबंध नव्हता. तत्वज्ञानात त्यांनी जी भर घातली तिच्यामुळे कोणतीही सामाजिक मूल्ये निर्माण झाली नाहीत. म्हणून वैदिक ऋषींचे तत्वज्ञान निरुपयोगी समजून त्यांनी ते टाकून दिले होते.